ज्यांनी आपल्या बोलण्यातून अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये एक छाप पाडली, ती जिल्हा परिषद शाळा मोवाळीची असणारी विद्यार्थिनी सई कुसुंबडे. या असणाऱ्या कार्यक्रमासाठी आपल्याला या गावामध्ये अन्नदान अत्यंत मोठ्या प्रमाणावर केलं जातं. या गावचे नूतन सरपंच श्रीयुत हेमंत दांडगे, या गावचे असणारे अत्यंत सुपुत्र, त्यांनी अत्यंत मंडपाची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. या गावचे असणारे सुपुत्र सीताराम दांडगे सर, या कार्यक्रमाचं पूर्ण संयोजन करणारे, की कार्यक्रम कशा तंतोतंत करावा याचं असणारं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे या चळे केंद्राचे केंद्रप्रमुख सन्माननीय मारुती काळुंगे सर, या शाळेच्या असणाऱ्या मुख्याध्यापिका कुळपे मॅडम, व्यासपीठावर संघटनेचे असणारे नेते सन्माननीय बोंगे गुरुजी, व्यासपीठावर दुसरे असणारे आमचे असणारे केंद्र प्रमुख पवार सर, दोन्ही पवार सर, पाटील सर, चळेच्या असणाऱ्या मुख्याध्यापिका भुसे मॅडम, आमच्या असणाऱ्या केंद्र प्रमुख डोंगरे मॅडम, या गावचे असणारे सन्माननीय सदस्य ज्यांनी अन्नदानामध्ये अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये काम केलं ते विठ्ठल दांडगे सर, लक्ष्मण, आणि अत्यंत सकाळपासून ज्यांचं सूक्ष्म कार्यक्रम कसा पार पडतो, मग विद्यार्थीप्रिय शिक्षक कसा असावा या ठिकाणी ज्यांचं नेतृत्व माझे असणारे सहकारी मित्र सुनील आडगळे आणि दुसरे असणारे केंद्र प्रमुख अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये काम करतात. प्रशिक्षणाचा भार असताना सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत माझे मित्र सन्माननीय हदा भोसले सर. या कार्यक्रमामध्ये अत्यंत तंतोतंत एखादं काम पार पाडल्यानंतर, एखादी कामगिरी सांगितल्यानंतर अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये काम करणारे माझे असणारे सहकारी मित्र देवा गुरुजी सर, दुसरे असणारे त्यांचे असणारे सहकारी मित्र दत्ता माने सर, या कार्यक्रमासाठी अत्यंत या शाळेच्या जिल्हा परिषद शाळेच्या असणाऱ्या सहकारी शिक्षक, सर्व असणाऱ्या शिक्षकवृंद, तालुक्यातून ज्यांनी अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये विविध गुणदर्शनामध्ये ज्यांनी भाग घेतला, चित्रकलेमध्ये भाग घेतला, पोस्टर स्पर्धेमध्ये भाग घेतला, त्या सर्व असणाऱ्या विद्यार्थी, शिक्षक, पालक, त्यांचे असणारे सर्व असणारे सहकारी मित्र आणि मी या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये ज्यांचं मी आभार मानतो त्या ठिकाणी असणारे या गावचे असणारे सर्व नागरिक आणि बंधू भगिनीनो आणि सर्व शिक्षक वृंद भगिनीनो, 3 जानेवारीच्या या दिवशी मी आपल्याला काही संबोधन करणार नाही. त्या सईनं सांगितल्याप्रमाणे एक कुटुंब, एक मुलगी शिकली तर त्या ठिकाणी त्याचं कुटुंब त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये सुधारलं जातं. जीवनामध्ये मुलींनो, मी एक तुम्हाला चांगला संदेश देतो, आपण शिका. आपण सर्वजण कोण आहात? इकडे पाहा जरा माझ्याकडे. ही बोटे किती आहेत बघा मला सांगा. ही किती आहेत? ही किती आहेत? 2च मिनिटामध्ये मी संपवतो.
पहा, अत्यंत तुम्हाला मी सांगतो, तुम्ही शिका. एखादी मुलगी शिकली, तुमच्यामधून एखादी कल्पना चावला तयार होईल, एखादी सुनीता विल्यम्स तयार होईल, एखादी प्रतिभा पाटील तयार होईल, एखादी असणारे PT Usha तयार होईल. आपण शिकाल तर शिकाल. ह्या असणाऱ्या मेळाव्यामध्ये ज्यांनी मंडपची व्यवस्था केली, त्यांचा असणारे मंडप जो व्हिडिओग्राफर त्या ठिकाणी पुढे थांबलेला आहे आणि अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये या निवेदनाचं काम केलेलं आहे. आमचे चटे असणारे गुरुजी बुवा सर, त्यांचे असणारे सर्व असणाऱ्या सर्व तालुक्यातून आलेल्या सर्व शिक्षक वृंदाचं मी या ठिकाणी आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं सगळ्यांचं मी आभार मानतो आणि एक उत्कृष्ट कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. मी जिल्हा परिषद शाळा चळे केंद्राचं मारुती चळे केंद्र, त्यामुळे चळे केंद्राचं मी मनापासून त्या ठिकाणी आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.